योगी अठ्ठावीस झाला विटेवरी उभा. योगी अठ्ठावीस झाली विटेवरी उभा. राव आहेत माझ्या घराची शोभा. राव आहेत माझ्या घराची शोभा. सौभाग्याचा अलंकार लाल कुंकू, काळ्या मण्याची पोत आणि काचेचा चुडा. सौभाग्याचा अलंकार लाल कुंकू, काळ्या मण्याची पोत आणि काचेचा चुडा. रावांचं नाव घेते सत्यनारायण पुढे. यमुनेच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी. यमुनेच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी. रावांच्या जीवनावर सुखी आहे मी सासरी. रावांच्या जीवनावर सुखी आहे मी सासरी. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतात श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणतात श्री स्वामी समर्थ. रावामुळे आहे माझ्या जीवनाला अर्थ. सासू सासऱ्याकडून मिळाली आईवडिलांची माया. सासू सासऱ्याकडून मिळाली आईवडिलांची माया. राव आहेत माझ्या आयुष्याच्या इमारतीचा पाया. राव आहेत माझ्या आयुष्याच्या इमारतीचा पाया. निळ्या निळ्या आकाशात ढगांची दाटी. निळ्या निळ्या आकाशात ढगांची दाटी. रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. रावांचं नाव घेते खास तुमच्यासाठी. तिळासारखी असावी स्नेह, गुळासारखी असावी गोडी. तिळासारखी असावी स्नेह, गुळासारखी असावी गोडी. ईश्वर सुखी ठेवो माझी आणि रावांची जोडी. ईश्वर सुखी ठेवो रावांची आणि माझी जोडी. तुळजापूरच्या देवीला अलंकाराचा साज. तुळजापूरच्या देवीला अलंकाराचा साज. रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज. रावांचं नाव घेते संक्रांत आहे आज.